मित्रांनो नमस्कार, तुम्हाला मी आता पायराईट या स्टोनविषयी माहिती देणार आहे. पायराईट स्टोन काय आहे ही समजून घेऊ. पहिल्यांदा पायराईट स्टोन म्हणजे कोणता, तर हा आहे बघा, हा अतिशय बेस्ट स्टोन. याला फेक गोल्ड असं म्हणतात, म्हणजे खोटं सोनंही म्हणलं जातं. पूर्वी याचा सोन्यासारखाच वापर केला जायचा, पण सोनं सापडल्यामुळं याची व्हॅल्यू झाली कमी. मग आता बेसिक लक्षात घ्या की हे ॲक्च्युली क्रिएटेड नाही आहे, हा खनिज आहे, म्हणजे नैसर्गिक खाणीमध्ये हा स्टोन सापडतो. बघा मस्तपैकी पिवळसर आहे, सोनेरी आहे, चमकदार आहे. आणि हा पायराईट हा काय करतो, कॉन्फिडन्स देतो. पायराईट हा कॉन्फिडन्स देतो, निगेटिव्हिटी आपल्यापासून दूर ठेवतो, निर्णय क्षमता म्हणजे डिसिजन घेण्याची पॉवर वाढवतो. आणि सोन्यासारखाच असल्यामुळे थोडी पॉवरसुद्धा आपल्याला सूर्याची सुद्धा वाढवतो. आणि याला ॲक्च्युली शनीचं सुद्धा म्हटलं जातं, कारण पायराईट जो आहे तो आपल्याला बरीचशी स्टेबल, म्हणजे थोडक्यात हा एक चांगले रिझल्टसुद्धा देणारा आहे. आणि चांगलं काम करण्यासाठी सुद्धा आपल्याला म्हणजे पॉझिटिव्ह वर्क करण्यासाठी ह्याचा उपयोग भरपूर होतो, असा हा पायराईट आहे. आता पायराईट हा जो स्टोन आहे, हा स्टोन वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला वापरता येऊ शकतो आपल्या जीवनशैलीनुसार. म्हणून हा अतिशय sweet and short video with product सहित आहे. प्रॉडक्ट कोणकोणते पायराईटचे वास्तू तथास्तूमध्ये आहे हे सुद्धा मी दाखवतोय. त्याची किमती किती आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेलं आहे. हे तुम्ही पहिल्यांदा ह्याचा बेसिक समजून घ्या. फेक गोल्ड असल्यामुळे पूर्वी दागिनेसुद्धा केले जायचे आणि सोन्याच्या ऐवजी याला वापरलं जायचं, मुबलक प्रमाणामध्ये मिळतोय. आता सोनं जसं महाग झालं आहे तसं मित्रांनो कदाचित पायराईटसुद्धा येत्या 5-6 वर्षामध्ये खूप दुर्मिळ होईल, कारण जवळपास मी 2-3 वर्षापासून जसे रील्स करतोय तसं याचं खूप कॉस्टिंगसुद्धा वाढत चाललेलं आहे. तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर करा. हा स्टोन जो आहे तो आपल्याला देवघरामध्ये, आपल्या तिजोरीमध्ये, कपाटामध्ये किंवा तुमच्या जे ड्रॉवर आहे, ज्याला आपण ऑफिसचं ड्रॉवर असेल किंवा तुमच्या शॉपचं ड्रॉवर असेल, इथं तुम्हाला हा ठेवता येतो. याची साईज प्राईज तुम्हाला vastutathastu.com वेबसाईटवरती कळेल. असा हा सुंदर पायराईट आहे. आता याला जेव्हा मशीनमध्ये घालून हा अतिशय सुंदरपैकी गुळगुळीत केला जातो, असा हा ओबडधोबड स्टोन, आणि ह्याला केला आहे बघा कसा गुळगुळीत. हा माझ्या खिशात कायम असतो आणि हा तुम्ही नुसता असा जरी नुसता खिशात ठेवला तरी चालू शकतो. आणि अजून 2-3 उपयोग आहेत, कारण हे जे जे काही प्रॉडक्ट तुम्ही मागवताय ते जेव्हा मागवताय तेव्हा त्याच्यावर सगळी माहिती येते, त्यामुळे आपल्याला याला विचार रे त्याला विचार रे काहीही करायची गरज नाही. तुम्ही वास्तू तथास्तूचे कोणतेही प्रॉडक्ट मागवा, लेखी माहिती येणार. बघा किती गुळगुळीत केला आहे, कारण पर्समध्ये असा ठेवता येत नाही, खिशात असा ठेवता येत नाही. हा रॉ आहे, म्हणजे डायरेक्ट खाणीतून आलेला आहे, ह्याला काही पेंट मारलेलं नाही, काही नाही. बघा हा मस्तपैकी बघू शकता तुम्ही, हा स्टोन आहे. आता याचा अजून एक पुढचं व्हर्जन मी तुम्हाला सांगतो की याला कन्व्हर्ट केलेलं आहे स्पेशली बघा झिबू कॉईनमध्ये. असा हा झिबू कॉईन, याच्यावरती लकी अंक लिहिलेत आणि याच्या पाठीमागे सुद्धा लिहिलेले आहेत, बरोबर. असा हा झिबू कॉईन तुम्ही जवळ ठेवू शकता, पर्समध्ये ठेवू शकता. अजून एक 5-6 उपयोग आहेत ते तुम्हाला याच्यावरती जेव्हा तुम्ही मागवाल वास्तू तथा ऑफिसमधनं मनी फायनान्शियल स्ट्रॉंग करण्यासाठी, पैसे येत आहेत, टिकतायत, वाढतायत, या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला पायराईट कोणत्याही स्वरूपात तुम्ही घरात वापरा, त्याचा फायदा हा लोकांना झालेला आहे. त्यामुळे लोकांचा अनुभव चांगला असल्यामुळे मी सुद्धा प्रमोट करतो. आता तुम्हाला दिसतंय की पायराईट जे आहे ते पायराईट वेगवेगळ्या स्वरूपात आलेलं आहे. माझ्या हातात तुम्हाला हे ब्रेसलेट दिसतंय बघा पायराईटचं. माझ्या अनेक व्हिडिओमध्ये वर्षानुवर्ष मी 2-3 वर्ष हे जेव्हा वापरलं तेव्हा लक्षात आलं की अरे उपयोगी आपण लोकांपर्यंत पाठवू. बघा सर्टिफाईड हे ब्रेसलेट पायराईटचं सर्टिफिकेशनसहित तुमच्या घरी येणार आहे. हे ब्रेसलेट तुम्ही ऑर्डर करू शकता. कसं वापरायचं, काय करायचं ह्याची सगळी माहिती तुम्हाला घरपोच मिळणार आहे. बरं, हे थोडंसं अजून डेकोरेटिव्ह कसं आहे तर बघा याचं पेंडंटसुद्धा मी तुमच्यासाठी आणलेलं आहे. पायराईटचं पेंडंट लेडीज, जेंट्स, लहान मुलं कुणी घालू शकता. मुलांचं कॉन्सन्ट्रेशन होत नाही आहे, त्यांना निर्णय क्षमता येत नाही आहे, फोकस होत नाही आहे. छान बघा काय दिसतंय हे पेंडंट, बघा चमकतंय मस्त. असं हे तुम्ही गळ्यात घालू शकता. मुलं मुली कोणीही वापरू शकता, काय हरकत नाही, बरोबर. याच्यामध्ये थोडंसं अजून ॲडव्हान्स दगडामध्ये अजून एक गोष्ट अशी ॲडव्हान्स काय केलेली आहे बघा की ज्यांना टेबलावरती हा दगड असा नुसता कसा ठेवायचा म्हणून आम्ही हे डोम आहे बघा, ह्या काचेच्या डोममध्ये काचेचं वुडन आहे खाली वुडन, आणि या काचेच्या डोममध्ये तुम्हाला हा पायराईट दिसेल, बरोबर. असा हा मस्त तुम्ही हॉलमध्ये, तिजोरीमध्ये किंवा तुमच्या टेबलावरती असा हा पायराईट ठेवू शकता, जो वेल्थ अट्रॅक्शनचं काम करणार आहे. अजून याचे 10-12 उपयोग आहेत, लेखी मिळतील जेव्हा तुम्ही वास्तू तथा ऑफिसमधनं मागवाल. किमतीसाठी कमेंट्स करू नका, वेबसाईटवरती जा किंवा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याच्यामध्ये सगळं लिहिलेलं आहे. मग अजून डेकोरेटिव्ह आयटम्स आपल्याला काय दिसत आहेत की वास्तू तथास्तूकडे पायराईटचं काय? बरं, जे व्यावसायिक आहेत, जे अभ्यासू आहेत त्यांना पायराईटचं पेनसुद्धा केलं आहे. हे बघा पेन, मस्त खटक्याचं पेन आहे, दिसतंय. तर हे तुम्ही यूज करू शकता. ह्याच्यामध्ये पायराईट आहे, दिसतंय तुम्हाला, पायराईट स्टोन आहे, गुडलक ॲक्टिव्ह करणारं हे पेनसुद्धा तुम्हाला विकत मिळू शकतं. अजून थोडंसं पुढं गेलं तर पाहू शकता पायराईटचं हे पिरॅमिड यंत्र केले श्रीयंत्रासहित. हे सुद्धा टेबलावर ठेवू शकता. 2-3 वेगवेगळे प्रकारच्या उपाय आहेत. पायराईट आहे, याच्यामध्ये बघा काय काय गोष्टी सगळ्या आहेत. तर स्पेशल हे श्रीयंत्र विथ पायराईट लक्ष्मी धन पिरॅमिड ऑर्डर करा, फायदा तुम्हाला दिसेल. याची अंगठीसुद्धा आहे, पायराईटची अंगठीसुद्धा आहे, ती तुम्ही वापरू शकता. आत्ता आउट ऑफ स्टॉक झाली, कारण इतके लोक पायराईटची स्ट्रिंग अंगठी मागवत आहेत की आत्ता माझ्याकडे दाखवायला सुद्धा नाही आहे. ही जशी अंगठी आहे तशीच त्यामध्ये पायराईटचा स्टोन बसवलेला आहे, लक्षात घ्या. हे पायराईटचे स्पेशल प्रॉडक्ट जेन्युइन टेस्टेड वास्तू तथास्तूमधनं ऑर्डर करा. आणि अजून थोडंसं डेकोरेटिव्ह आयटममध्ये हॉलमध्ये किंवा आपल्या ऑफिसमध्ये ठेवण्याच्या दृष्टीने बघा, पायराईटची केली आहे पायराईट श्रीयंत्र सुंदर फ्रेम दिसते तुम्हाला. पायराईटची सुंदर अशी फ्रेम, मागं असा स्टँड आहे, तुम्ही मस्तपैकी कुठे अशी ठेवू शकता. ही स्पेशल फ्रेम तुम्ही ऑर्डर करू शकता. याची किंमत किती आहे काय, आणि याच्यामध्ये अजून बरेचसे प्रकार आहेत, 7 घोडे आहेत, काय बरेच काही प्रकार आहेत, हे सुद्धा मागवू शकता. आणि खरोखरी ज्यांनी बेस्ट ऑफ बेस्ट रिझल्ट दिला आहे, जसं हे आपलं ब्रेसलेट आहे, तसं मित्रांनो हा पायराईटचा ट्रीसुद्धा आहे. काय विषय आहे बघा ना, काय विषय बघा. हे बघा पायराईटचा ट्री बघा, पायराईटचा ट्री, हा ट्री मस्त वुडन याच्यावरती आहे आणि सगळे पायराईटचे स्टोन मस्त लावलेले आहेत, बरोबर. हे इतकं सुंदर सुंदर धन आकर्षण करणारं, पैसे येणारं, वाढवणारं, टिकवणारं असं सुंदर आहे. आता हे ट्रिपल प्रोटेक्शन ब्रेसलेट जे आहे यातसुद्धा पायराईट आहे, टायगर आहे, हे सुद्धा मागू शकता. असं छान छान जेन्युइन प्रॉडक्ट वास्तू तथास्तूच्या वेबसाईटवरनं बघा, vastutathastu.com वेबसाईटवर आहेत, तुम्ही मागू शकता किंवा कॉल करा 9021900600. नमस्कार, वास्तू तथास्तू, छान तुम्हाला आवाज येईल आणि तुमचे जे काही प्रॉडक्ट तुम्हाला पाहिजेत ते मिळतील. तर पैसा प्रगती, पैसा येणे, टिकणे, वाढणे आणि घरामध्ये भाग्योदय होणे यासाठी आपल्याला भरपूर प्रयत्न करणे, छान काम करणे, पॉझिटिव्ह वागणे, या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला पायराईटचे प्रॉडक्ट आपल्याला वास्तू तथास्तूमधून ऑर्डर करायचे आहेत. बघा, आपल्या प्रयत्नांना जोड म्हणून याचा वापर नक्कीच करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि पायराईट ऑल प्रॉडक्ट लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर करा. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तू राहो. पायराईटने सुखसमृद्धी आणो. शुभम भवतु. शुभाशीर्वाद.